हेडलाईन्स नंतर बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यासंदर्भातली. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाढवण बंदराच्या उद्घाटनासाठी आता रवाना झालेले आहेत. त्याआधी बीकेसी मधील कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहिले होते. हा कार्यक्रम आटपून पंतप्रधान नरेंद्र मोदी पालघरकडे रवाना झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी बीकेसी मधल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले होते. या ठिकाणच्या कार्यक्रमाला त्यांनी संबोधितही केलेलं आहे. फिनटेकच्या क्रांतीमुळे अनेक क्षेत्रात पारदर्शकता आली असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. त्यानंतर ते आता हा कार्यक्रम आटपून वाढवण बंदराच्या उद्घाटनासाठी, भूमिपूजनासाठी रवाना झालेले आहेत. थोड्याच वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी बीकेसी मध्ये उपस्थित होते आणि त्यानंतर ते आता वाढवण बंदराच्या कार्यक्रमासाठी रवाना झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईच्या दौऱ्यावरती आले. महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये आधी मुंबईमध्ये, त्यानंतर पालघरमध्ये कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फिनटेकच्या क्रांतीमुळे मोठ्या प्रमाणात फायदा झाला असं म्हटलेलं आहे. बीकेसीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. वांद्रे कुर्ला संकुलामधील ग्लोबल फिनटेक फेस्ट या कार्यक्रमामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये उपस्थिती लावली आणि त्यानंतर ते पालघरसाठी रवाना झालेले आहेत. विनय म्हात्रे माझे सहकारी आपल्यासोबत आहेत.
हॅलो,
विनय, माझा आवाज येतोय?
हा तृप्ती,
विनय, पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमधला कार्यक्रम आटपून आता पालघरकडे रवाना झालेले आहेत. किती वेळामध्ये पालघरमध्ये पोहोचतील?
नक्कीच तृप्ती, आपण पाहिलं की बरोबर आता 1 वाजलेला आहे आणि एक अर्ध्या तासाच्या अंतराने पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते आता पालघरमध्ये पोहोचतील. पालघरमध्ये जर संपूर्ण पालघर शहरातील जी परिस्थिती पाहिली तर आज पूर्णपणे छावणीचं स्वरूप आहे. पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्त हा पूर्णपणे परिसरामध्ये ठेवलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. प्रामुख्याने आजचा कार्यक्रम हा खूपच महत्वाचा आहे. देशाच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम खूपच महत्वाचा आहे. केंद्र सरकार हा महत्वाकांक्षी प्रकल्प असला तरी देशाचा एक मानबिंदू हा ठरणार आहे, कारण वाढवण बंदरच हा बंदर जो आहे हा नुसता या बंदरामध्ये जगातले जी जलवाहतूक आहे, जगातून जे सगळ्यात मोठी जहाज आहेत ती जहाजं आता महाराष्ट्रामधल्या या वाढवण बंदरामध्ये उतरली. आणि त्यामुळे यापूर्वी जसं पाहिलं आपण की सिंगापूरमध्ये ही पूर्वी मोठी जहाज.
निश्चित विनय, पंतप्रधान नरेंद्र मोदी थोड्याच वेळामध्ये पालघरमध्ये पोहोचतील. त्यांच्या दौऱ्यासंदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. पालघरमध्ये वाढवण बंदराच्या भूमिपूजन कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत.